नमस्कार, मी Rahul Kulkarni. जालन्यातले डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी सार्वजनिक ठिकाणी जी कृती केली त्या संदर्भामध्ये आपण काल व्यवस्थित विश्लेषणात्मक त्यांची बाजू मांडणारा असा, म्हणजे त्यांची बाजू जी काही असेल ती सांगणारा असा व्हिडिओ केला. आणि म्हणून हे सगळं प्रकरण हे आत्ता ह्या क्षणाला कुठल्या पातळीवरती उभा आहे हे सांगणं आमची जबाबदारी आहे महाराष्ट्राप्रती. आणि म्हणून त्यातली जी छोटी चिमुरडी आहे की ज्या चिमुरडी समोर श्री कुलकर्णी लात घालताना दिसत आहे ती कोण आहे असा असंख्य प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल. कारण हा जो चौधरी आहे, गोपाल चौधरी, तर त्याला त्याची बायको पळून गेलेली आहे आणि त्या संदर्भातली त्याची फिर्याद आहे. त्याचे वडील आहेत रमेश चौधरी, ते आणि गोपाल अशा दोघांची प्रतिक्रिया तुम्ही काल पाहिली. पण ती छोटी चिमुरडी कुणाची आहे माहिती आहे? तर ती छोटी जी चिमुरडी आहे जी बॅग घेऊन आपल्या चुलत्याला हे कुलकर्णी लात घालत असताना त्यांच्या मागे मागे जातीये, तर ती ती छोटी चिमुरडी आहे अमरचंद चौधरीची, म्हणजे गोपाल चौधरीचा सक्का भाऊ. आणि तो आता एकूण तिघा जणांना अटक केली पोलिसांनी. आणि का केली आहे तर तो कालचा सगळा घटनाक्रम मी सांगितला की हा जो गोपाल आहे त्याची बायको वर्षभरच नांदली आणि ती गेली, ती बुलढाणा तिचं माहेर, आणि तिचा मध्य प्रदेशमध्ये विवाह करून दिला. आणि मी म्हटलं तसं हिंदू मॅरेज लॉ ऍक्ट प्रमाणे घटस्फोट होईपर्यंत असा दुसरा विवाह करता येत नाही. ही एक गैरकायदेशीर बेकायदेशीर कृती आहे आणि त्या कृतीच्या विरोधामध्ये हे कुटुंबीय आंदोलनाला बसले. आणि पंकजा मुंडे यांच्या संदर्भातला एक योगायोग मला स्थानिक पत्रकारांनी लक्षात आणून दिला की त्या पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा जालन्याला आल्या तेव्हा एका शेतकऱ्याच्या मागणी संदर्भामध्ये तो शेतकरी त्यांच्याकडे धावत असताना तिथे आणखीन एक पोलीस अधिकारी होते, बहुधा साबळे त्यांचं नाव आहे, त्यांनी पण ही अशाच स्वरूपाची एक कृती ह्या शेतकऱ्याबरोबर केली होती. पण आत्ता ज्या पद्धतीनं हे डीवायएसपी वागलेले आहेत ती कृती पोलीस नियमावलीमध्ये बसतच नाही हे मी सांगितलं. आणि पुन्हा एकदा थोडीशी जर उजळणी आपण केली तर आपल्याला ह्या तिघा जणांना न्यायालयीन कोठडी कशी मिळाली ते लक्षात येईल. काय झालं की पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा ताफा अडवून ह्या चौधरी दोन मुलं आणि वडील ह्या तिघांनी मिळून निवेदन देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला हे जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत अनंत कुलकर्णी, हे फिल्मी स्टाईलनी तिथे आले आणि त्यांनी त्याच्या पेकाटामध्ये लात घातली. तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की, आणि ते दिसतं पण आहे व्हिडिओमध्ये, की केरोसिन किंवा डिझेल ह्यापैकी काहीतरी त्यांनी अंगावरती पाडून घेतलं होतं आणि ते त्यांनी असं करू नये कारण हे त्रस्त झालेलं कुटुंबीय आहे, कारण महिनाभरापासून ते तिथे जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणाच्या बाहेर उपोषण करतायत. साखळी स्वरूपाचं आहे, महिनाभर झालं त्यांचा एकच नित्यक्रम आहे, आंदोलनस्थळी येणं, आंदोलन करणं, घरी जाणं, आंघोळ स्नान जेवण करून पुन्हा तिथं येणं, म्हणजे गेली एक महिना झालं हे कुटुंब त्रस्त आहे. त्यांच्या ह्या तक्रारीची दखलच कुणी घेतली नाही. आणि नेहमी पोलिसाबद्दलचा खरा खोटा जो काही समज असतो तो तो याही कुटुंबाला वाटतं की यांनी आपल्या विरोधातली पार्टी म्हणजे ही जी गोपालची बायको आहे त्याच्याकडनं पैसे घेतले आहेत आणि त्यामुळं हे प्रकरण काही पुढं सरकत नाही. आणि ह्या त्राग्यातनं त्यांनी त्या अंगावरती ओढ ओढून घेण्याचा प्रयत्न केला आणि मग पुढे तो सगळा प्रकार घडला. आणि जो डीवायएसपीनी त्यांच्या पोलीस नियमावलीमध्ये नसलेला अधिकार वापरून, न्यायालयाचा अधिकार वापरून असं उंच उडी घेत गोपालच्या पेकाटामध्ये लात घातली. आता म्हणून प्रश्न असा निर्माण झाला की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ता पोलीस काय करतायत? तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हे दाखल केले आणि ते गुन्हे काय आहेत, त्या गुन्ह्याचा काय आणि कुठल्या कायद्याअंतर्गत ते गुन्हे दाखल केलेत, तर ह्या तिघांना पोलिसांनी वेगवेगळ्या कलमान्वये भारतीय न्याय संहिता एकशे बत्तीस, भारतीय न्याय न्याय संहिता एकशे एकवीस एक, बी एन एस तीनशे एकावन्न तीन आणि बी एन एस तीन आणि ब्रॅकेटमध्ये पाच या भारतीय न्याय संहितेच्या चार पाच कलमांतर्गत गुन्हे दाखल केले. मधल्या काळामध्ये लोकप्रतिनिधी असेच बेताल झाल्यामुळं आणि शासकीय कर्मचाऱ्यावरती नको त्या कारणानं हात उचलू लागल्यामुळं शासकीय कामामध्ये अडथळा आणला तर अशा लोकप्रतिनिधी आणि अशा कथित समाजसेवकांच्या विरोधामध्ये कठोरात कठोर गुन्हे दाखल व्हावेत यासाठी सभागृहानं शासकीय कर्मचाऱ्यांना संरक्षण देण्यासाठीची एक संहिता कायदा अधिक कठोर केला आणि तो आहे शासकीय कामात अडथळा आणला तरचा. पण त्याचा गैरवापर होतो आहे हे मी दोन अडीच वर्षापूर्वी सखोल विश्लेषणात्मक एक शंभर केसेस मांडून सांगितलं होतं. आता इथे काय झालं बघा, बी एन एस एकशे बत्तीस ह्या दोन मुलं आणि त्या वडिलावरती जो गुन्हा दाखल केला आहे, बी एन एस एकशे बत्तीस assault or criminal force to deter public servant from discharge of his duty, याचा अर्थ असा, हे कलम सार्वजनिक सेवकाला त्याच्या कर्तव्यात अडथळा आणण्यासाठी त्याच्यावर हल्ला किंवा गुन्हेगारी शक्ती क्रिमिनल फोर्स वापरण्याशी संबंधित आहे. जर कोणी सार्वजनिक सेवकावर, उदाहरणार्थ पोलीस अधिकारी, सरकारी कर्मचारी, न्यायाधीश त्यांच्या कायदेशीर कर्तव्याच्या पूर्ततेदरम्यान हल्ला केला, त्याला कर्तव्यात अडथळा आणण्याचा हेतू ठेवला किंवा त्याच्या कायदेशीर कृतीच्या परिणामस्वरूप हल्ला केला तर हा गुन्हा बी एन एस एकशे बत्तीस अंतर्गत होतो. पुढं ह्याच्यात शिक्षा आहे दोन वर्षापर्यंत साधी किंवा कठोर दंड पण आहे आणि दोन्ही होऊ शकतं, दंड आणि त्याच्यामध्ये शिक्षा पण होऊ शकतो. हा नॉन बेलेबल ऑफेन्स आहे आणि म्हणून हे चौधरी कुटुंब जे आहे ना ते दीर्घकाळ न्यायालयीन कोठडीमध्ये राहील असं दिसतंय. बी एन एस एकशे एकवीस ब्रॅकेटमध्ये एक voluntarily causing hurt to deter public servant from his duty, याचा अर्थ आणि व्याख्या अशी आहे, हे कलम सार्वजनिक सेवकाला त्याच्या कर्तव्यात अडथळा आणण्याच्या हेतूनं त्याला जाणीवपूर्वक दुखापत हर्ट करण्याशी संबंधित आहे. यात किरकोळ शारीरिक दुखापत समाविष्ट आहे जी गंभीर स्वरूपाची नसते, म्हणजे धक्का देणे, मारणे, परंतु गंभीर जखम नाही. याच्यामध्ये पाच वर्षापर्यंत चौधरी कुटुंबाला शिक्षा होऊ शकते, साधी किंवा कठोर, दंडही होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ह्या दोन्ही शिक्षा एकत्रित पण होऊ शकतात. B N S three fifty one ब्रॅकेटमध्ये तीन क्रिमिनल इंटिमिडेशन ॲग्रिवेटेड फॉर्म, त्याचा अर्थ असा की हे कलम गुन्हेगारी धमकी म्हणजे क्रिमिनल इंटिमिडेशनच्या गंभीर स्वरूपाशी संबंधित आहे, ज्यात एखाद्याला मृत्यू किंवा गंभीर दुखापत, ग्रीवियस हर्ट देण्याची धमकी देणे, मालमत्तेचा नाश करणं, उदाहरणार्थ आग लावणं किंवा मृत्यूदंड किंवा सात वर्षाच्या शिक्षेला पात्र असलेली गुन्हा करण्याची धमकी देणं आणि याच्यामध्ये सात वर्षापर्यंतची साधी किंवा कठोर शिक्षा होऊ शकते, दंडही होऊ शकतो ठराविक रकमेचा किंवा दोन्हीही होऊ शकतं. हा गुन्हा जामीनपात्र आहे, वरचे दोन गुन्हे मात्र अजामीनपात्र होते. बी एन एस तीन ब्रॅकेटमध्ये पाच general explanation act done with criminal intent, याचा अर्थ असा की हे सामान्यतः गुन्हेगारी हेतून म्हणजे क्रिमिनल इंटेंट केलेल्या कृतीशी निगडीत आहे. यात असं म्हटलंय की जर एखादी कृती गुन्हेगारी हेतून केली गेली असेल तर ती बी एन एस अंतर्गत गुन्हा मानला जाईल, जर ती कायद्यानं दंडनीय असेल. याच्यामध्ये स्वतंत्रपणे अशी कुठलीही शिक्षा नाही आणि त्याप्रमाणे ह्या आरोपीच्या संदर्भामध्ये पोलिसांनी साधारणपणे जो पूर्वी मी सांगितलेला कायदा होता की शासकीय कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांना प्रोटेक्शन मिळावं म्हणून जो राज्य सरकारनं कठोर कायदा केला त्याचा पूर्ण वापर पोलिसांनी चौधरी कुटुंबांच्या विरोधात केला आहे. स घडलेली घटना, त्याची पार्श्वभूमी, ती छोटीशी चिमुरडी आणि आत्ता पोलिसांनी दाखल केलेले शासकीय कामात अडथळा आणल्याचे गुन्हे, त्यानंतर त्यांना झालेली पी सी, कारण ते लगेच मॅजिस्ट्रेट समोर उभा केलं, त्यांना आता न्यायालयीन कोठडी आहे. हे सगळं तुम्हाला मी सांगितल्यानंतर पोलिसांचं हे वर्तन योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. आता एफ I आरची कॉपी माझ्याकडे आहे. आरोपी क्रमांक एक गोपाल रमेश चौधरी, आरोपी क्रमांक दोन अमरचंद रमेश चौधरी, आरोपी क्रमांक तीन रमेश चौधरी, सर्व राहणार बरवार गल्ली जुना जालना. गुन्हा घडल्याची घटना पंधरा ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमाराला नमूद तारीख, वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे शासकीय कर्तव्यास असताना यातील आरोपी क्रमांक एक हे माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याने त्यास पोलीस निरीक्षक किंवा काय जे असेल ते गायकवाड यांनी त्यांच्या आदेशाप्रमाणे मनपरिवर्तन करण्याकरता बोलवलं होतं पोलीस ठाण्यामध्ये. त्याप्रमाणे गोपाल चौधरी पोलीस पोलीस ठाण्यात चला, त्यांचं मत मनपरिवर्तन करत असताना सकाळी आठ पंचेचाळीसच्या सुमारास रमेश चौधरी हे पोलीस ठाण्यात येऊन तुम्ही माझ्या मुलीला पोलीस ठाण्यात कशासाठी आणले, तुम्ही गुन्ह्याचा तपास नीट केला नाही, तुम्ही आरोपीला सहकार्य केलं म्हणून अंगाला झटपट करून शासकीय गणवेशाचे मेडल तोडून ड्युटी संपल्यावर रोडवर भेट तुला जीवे ठार मारतो अशी धमकी देऊन शासकीय कामात अडथळा निर्माण करून पळून गेले. त्यानंतर अमरचंद रमेश चौधरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतत असताना त्या साक्षीदार झेंडे हे पकडत असताना गोपाल रमेश चौधरी, रमेश चौधरी, अमरचंद चौधरी यांच्यासोबत शासकीय कर्मचाऱ्यांची झटापट झाली, अंगावर तसेच डोळ्यात डिझेल पडले, त्यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून सो अँड सोच्या आदेशाप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याचा अर्थ असा की चौधरी कुटुंबीय हे एवढे मोठे गुन्हेगार आहेत की त्यांना पोलिसाची अजिबात भीती वाटत नाही. ते थेट पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि तिथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी नुसता दम नाही दिला तर तू फक्त पोलीस स्टेशनच्या बाहेर पड, मी तुला बघतो, तुझा जीव घेतो, अशी धमकी दिली. कोण विश्वास ठेवेल? Can anyone believe? पण ही ही जी काही कायदेशीर प्रक्रिया ती समजून घ्या, ती तुमच्यासमोर मी मांडली. तुमचं स्वतःचं जे काही मत आहे ते तुम्ही स्वतः तयार करा. श्री कुलकर्णी यांच्या संदर्भामध्ये त्यांची एकूण कारकीर्द कशी आहे हे मी समजून घेतलं. जी आहे जशी आहे तशी बाजू मांडली पाहिजे. श्री कुलकर्णी यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. ते एकोणीसशे त्र्याण्णव साली पोलीस निरीक्षक म्हणून भरती झाले. एकोणीसशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात कार्यरत होते. एकोणीसशे शहाण्णव दरम्यान नक्षलग्रस्त भागात त्यांनी कर्तव्य बजावले. तिथे तुमरकसा जंगलात नक्षलवाद्याशी चकमक व शस्त्रसाठा त्यांनी जप्त केलाय. ऑपरेशन विश्वास राबवून जनतेशी सुसंवाद साधलाय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार आठ ते छत्रपती संभाजीनगर इथं कार्यरत होते. विविध पोस्ट व वाहतूक शाखा, गुन्हे शाखा इथे कार्यरत. विविध गंभीर गुन्ह्याचा तपास व वाहतूक व्यवस्था त्यांनी सुधारणा केली. दोन हजार आठ ते दोन हजार बारा ते लातूर पोलीस दलात कार्यरत होते. विविध पोस्टला कार्यरत अनेक गुन्हेगारी टोळ्यावर मोको मोक्का अंतर्गत कारवाई, तंटामुक्त ग्राम मोहिमेत नोडल ऑफिसर म्हणून जिल्हा तंटामुक्त करण्यात भरीव योगदान. दोन हजार बारा ते दोन हजार सोळा जालना येथे स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत. विविध गंभीर गुन्ह्याचा शोध लावला. तेरा टोळ्यावर मोक्का, दरोडा, खून यासारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणले. दोन हजार सोळा सतरा धाराशिव येथे कार्यरत, सर्व पोस्ट I S O केले. दोन हजार अठरा दोन हजार वीस वैजापूर इथं कार्यरत. दोन हजार वीस ते तेवीस सोलापूर येथे विविध पोस्टला काम करताना नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले राबवले. प्रशासकीय कामकाज उत्कृष्ट केले. दोन हजार तेवीस पासून जालना इथे उपविभाग पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत. पंधरा आरोपी एम पी डी अंतर्गत स्थानबद्ध. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखली. विविध आंदोलन हाताळली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना विशेष सेवा पदक मिळाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवलाच आंतरिक सुरक्षा पदक मिळाले. दोन हजार दहाला पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाले. दोन हजार अठराला माननीय राष्ट्रपतींचं पोलीस पदक मिळाले. सेवा कालामध्ये आठशे बक्षिसं आणि एकशे पन्नास प्रशस्तीपत्रकं त्यांना मिळाली. इतका उत्कृष्ट ज्याचा करिअर ग्राफ आहे, त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये अत्यंत जबाबदारीनं वागण्याची गोष्ट पुन्हा का अधोरेखित होते ते इथे आहे. इतका मोठा करिअर ग्राफ आहे त्यांचा आणि तरी ही कृती जी कायद्याच्या कोणत्याही चौकटीमध्ये बसत नाही ती कृती त्यांनी केली. आता त्यांच्या संदर्भामध्ये पोलीस प्राधिकरणानं, कारण पोलिसांच्या विरोधामध्ये एक प्राधिकरण आहे की तिथे, आणि जनतेला हे कमी माहिती आहे, मला आता असं लक्षात आलं की या संदर्भामध्ये प्राधिकरणाचा महत्त्वाचा भाग काय ते सुद्धा सांगायला हवं.
त्यांच्या विरोधामध्ये, कुलकर्णी यांच्या विरोधामध्ये चार पोलीस अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करा अशी प्राधिकरणाची शिफारस आहे. का एस टी बसमध्ये प्रवासादरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातली घटना आहे. सोने चांदीच्या ऐवज चोरीला गेल्याचा दखलपात्र गुन्हा न नोंदवणाऱ्या वैजापूर पोलीस स्टेशन आणि एम I D C CIDCO म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे पोलीस स्टेशनचे तात्कालीन ठाणे प्रभारी आणि ठाणे अंमलदार यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई करा अशी शिफारस राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाचे अध्यक्ष श्रीहरी डावरे, जे उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत, सदस्य उमाकांत मिटकरी आणि सदस्य डॉक्टर विजय सतबीर सिंह निवृत्त I A S officer आहेत, या तिघांनी मिळून केलेली आहे आणि त्याच्यामध्ये श्री कुलकर्णी यांचं नाव आहे. म्हणजे कुलकर्णी यांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं एक शिस्तभंगाची कारवाई दाखल करून त्याप्रमाणे त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करायला हवी अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे. आणि म्हणून कुलकर्णी यांचं हे राष्ट्रपतीनं दिलेलं जे पदक आहे ते परत घ्या अशी पण मागणी आहे. आता एस पीनी ह्या संदर्भामध्ये अति अशी माहिती दिली आहे की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जो काही प्रकार घडला त्या संदर्भामध्ये चौकशीचे आदेश पारित झालेले आहेत. कोण चौकशी करणार आहे? तर हे डीवायएसपी दर्जाचे ऑफिसर असल्यामुळं आता ह्यांची चौकशी ही I P S दर्जाचेच अधिकारी करू शकतात आणि त्याप्रमाणे ती चौकशी होणार आहे. हा घटनाक्रम आहे, हा मी तुमच्यासमोर मांडला. आणि पुन्हा तेच मी सांगितलं की ह्या संदर्भामध्ये गृहमंत्र्यांनी कठोरात कठोर कारवाई करून योग्य तो संदेश नाही दिला तर आधीच पोलीस दलाची जी बिघडलेली प्रतिमा आहे त्याच्यामध्ये आणखी काकणभर भरच पडेल. पोलीस जे कर्तव्यामध्ये उत्तम काम करतात त्यांना सल्यूट, जे अशा पद्धतीनं वागतात त्यांच्याबद्दलचे प्रश्न आणि मुद्दे जरूर उपस्थित केले पाहिजेत. शेवटी लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रशासकीय घटक जे आहेत त्यांनी उत्तम काम नाही केलं तर नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्याचा, अधिकाराचा संकोच होतो आणि तो संकोच खास करून स्वातंत्र्य दिनी, गणतंत्र दिनी अधिकात अधिक करण्याकडं आपल्या एकूणच प्रशासकीय यंत्रणेचं खूप अधिक लक्ष आहे असा माझा अनुभव आहे. म्हणजे अशा ह्या दोन महत्त्वाच्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी तुम्ही थेटपणे जमावबंदीचे आदेश लागू करता, कारण ह्या काळामध्ये राजकीय नेते, पालकमंत्री तिथे असतात, त्यांच्यासमोर आपण करत असलेली कृती खरी खोटी ह्याची चर्चा होऊ नये असा प्रयत्न असतो. आणि म्हणून ब्रिटिश कालखंडापासून जो बॉम्बे पोलीस ऍक्ट आहे त्याची अंमलबजावणी करून आणि जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना मिळालेल्या विशेष दंडाधिकारी अधिकाराचा वापर करून थेटपणे जमावबंदी ह्या विशिष्ट काळामध्ये लावणं किंवा कोणत्याच काळामध्ये लावणं हे गैर आहे. अनटिल अँड अनलेस फारच मोठी अशी शक्यता आहे की ज्यामुळं समाजामध्ये मोठा तणाव निर्माण होऊन दंगल होऊ शकते. सुप्रीम कोर्टाने विचारलेले हे प्रश्न आहेत की याचं क्लॅरिफिकेशन तुम्ही कधी देणार की स्वातंत्र्य दिन आणि वेगवेगळ्या वेळेला एक्सटेंडेड सातत्यानं तीन महिन्यानंतर वीस दिवसासाठी, पंचवीस दिवसासाठी तुम्ही जमावबंदी आणि शस्त्रबंदी, शस्त्रबंदी असायला पाहिजे, जमावबंदी संदर्भामध्ये तुम्ही आदेश का पारित करता? What is the logic? जे लॉजिक अनंत कुलकर्णी यांच्या वागण्यामध्ये पण आपल्याला दिसत नाही. थांबूया आपण इथे. आपण या प्रकरणाचा शक्य तेवढा पाठपुरावा करत राहू. Thank you.